हॅलो,
हॅलो.
काय करताय?
शिस्तीत बोल आधी.
काय करताय तू?
काहीच नाही, बसले होते, बोल.
जास्त माजली आहे ना?
ऐ, काय पिऊन आलास का काय?
काय? हो,
काय झालंय तुला?
पिलोय मी.
हो, मग जा तिकडे.
तुला
मी फोन ठेवतो.
तुला पिलोय मी का? I love you.
खरंच पिलायस का?
नाही का, तुला पिलोय मी. तुझ्या प्रेमाला, तुझ्या होटांना,
मग काय एवढं बकवास, काय बकवास गोष्ट बोलतोय असं. तुला पिलंय मी, हे काय असतं ते?
तुझ्या होटांना पेलू तेरे लाल लाल होठों को.
छी यार,
का?
कोणती बकवास रोमॅन्टिक मूवी बघून आलास?
मी स्वतःमध्येच एक रोमॅन्टिक मूवी आहे ग.
ना कॉन्फिडन्स तर बघा.
मग
हा मग जसं हिरोच आहे.
कॉन्फिडन्स एक कॉन्फिडन्स इतका की आता आता चॉकलेटचा बंगला बांधतो. ठीक आहे. लहानपणी कविता ऐकली आहे ना?
एवढंच राहील तुझं. नाही, तुझा आवाज, तुझं डोकं ना तिथपर्यंतच राहील, राहू दे.
अरे मजाक करतोय, I love you पागल औरत.
हम्म. तू काय?
अच्छा ऐक ना, मी काय म्हणतो. काय नाही,
तू मला खूप राग येतो, ठीक आहे? प्लीज असं नको करत जाऊ.
मला तेच करायचंय. I just want irritate you, कारण तू माझी चिडली पाहिजे.
तुला माहिती आहे ना असं हे ऐक आणि नंतर काहीच नाही. मला खूप राग येतो असं बोलल्यावरती.
पण माझा अर्थ एकच असतो ना, म्हणायचा एकच असतो ना मला की I love you.
दुसरं काहीतरी बोलत जा ना, मला इरिटेट होतं कधी कधी.
Okay, I hate you.
I hate you more.
मला राग येतो आता याच्यावर.
I hate you, I hate you, I hate you.
Phone ठेवतो, फोन ठेवतो, फोन ठेवतो.
नाही ठेवायचं, नाही ठेवायचं, नाही ठेवायचं.
का नाही ठेवू, का नाही ठेवू, का नाही ठेवू?
चल ना बे.
कुठं चालू, कुठं चालू, कुठं चालू?
शांत बस. खड्ड्यात चल सोबत.
नाही,
अरे का नाही
एक हवन करू चल.
झालं? एवढंच एवढंच येतं. कधी मोठा होशील रे, कधी?
अबे यार, मला तू तू
ते ते ते- ते- का काय?
कधीतरी ना माणसाने एन्जॉय करायचं. काय काय चुलीत घालसाल का ते मॅच्युरिटी?
हो, पण एन्जॉय असं नाही करायचं की.
हा, any time, any time, any time.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हा, आणि तर का?
पण एवढं पण इमॅच्युअर नाही असायला पाहिजे ना.
अरे तुझ्यासमोर ना, तुझ्यासमोर जर मी खुलून नाही वागू शकलो तर काय अर्थ त्याचा आपल्या प्रेमाचा? हा, प्रेम माणूस का असं बांधून ठेवायसाठी नाही.
हा ठीक आहे, आता जास्त महान बनायची गरज नाही. बर बाबा ठीक आहे.
प्रेम का असं माणूस पहा, ऐकून पण नसते घ्यायचं तुला मला.
बर बोल बोल लवकर बोल तू.
असं चिडून नको बोलत जाऊ, असं मारेल मी तुला, ठीक आहे?
बर बोला ना. अहो बोलता का आता?
कधीतरी प्रेमात बोलत जा. असं बोलशील ना मी सोडून देईल तुला.
अहो बोला ना. अहो बोला ना. काय बोल, मुस्काडे हाणे समजलं का?
चल मी चाललो, ब्रेकअप.
प्रेमाने बोलता ना तुम्ही.
ती जरा शिद्दतने बोल, शिद्दतने बोल.
अहो <laughs> मला आहो करून बोलते एवढं कोणाला म्हणत नाही, ठीक आहे?
अच्छा मग ठीक आहे, बोल.
काय
आहो.
<laughs> आता मला लाज वाटते, शांत बस.
<laughs> तू ना क्यूट बनत जा ना यार थोडीशी.
मी क्यूट नाही आहे ना, मी काय करू?
तू आहे, तुझा आवाज पण खूप क्यूट आहे, बट तू ना खूप पागल आहे.
हम्म, खूप स्ट्रिक्ट आहे है ना?
हम्म. मला अशी बायको नको, म्हणजे अशी माझ्यासोबत चिल करणारी.
हम्म. कशी हवी आहे? हा मी करेल ना.
हा असं ना, मी जरासे काही बोललो, हा तुला तर तेच वाटते, हे आणि ते, यू आणि तू, हट.
ओरडू नको यार.
ओरडत नाही बोलत आहे, आवाज वाढून जातो तुझ्यासारखं बोलायचा प्रयत्न केला तर.
म्हणजे मी काय ओरडून बोलते का? हा
सी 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 आली ना भांडणावर, सी.
अशी यार तू पोक करतोस मला, ठीक आहे? तू शांत बस.
मजा येते मला.
हे मजा येते मला.
फेसबुकवर पण पोक करेल मी तुला, काही प्रॉब्लेम आहे? आणि रिअल मध्ये पण करेल, असे असे बोट असे तुझ्या असे पोटावर असं, अरे बोटातून निघणारे बाबा, हा हा असं पटकन पोक पोक करेल तुला पोटावर तुझ्या, ठीक आहे?
कुछ भी. बर ठीक
बोलते आहे. अच्छा
आहे, सॉरी ना.
तू ना माझ्यासोबत बरोबर बोलत जा. तू जितकी स्ट्रिक्ट आहे मी पण असू शकतो, बट मी राहतो का?
हा ठीक आहे, नाही राहणार.
ती माझा आवाज वाढला की तिकडून ऑटोमॅटिकली चाबी लागते ना.
प्रेमाने बोलणार मी, खूप प्रेमाने बोलणार. ओके.
बोल अजून प्रेमाने.
काय बोलू?
I love you.
I love you.
I love you too. अजून काही
नाही
का?
असंच.
काहीतरी बोल ना ग.
अरे नाही बोलायचं ना, काय काहीतरी बोल.
चिंडी सी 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 हट.
अरे यार मग तू कसं करतोस? तू इरिटेट करतोयस मला.
कधीतरी लाड कर ना माझा प्लीज.
मी करते आता, माझा मूड नाही.
आत्ताच्या आत्ता पाहिजे तुला.
काय आहे? काल होतं ना मी रोमॅन्टिक होता ना किती काल.
कधी?
अबे कानसा किती किसेस केल्या.
अच्छा ओके, आज एक कर मग.
हा चल आता मूड नाही आहे माझा
अच्छा मग कसा मूड आहे?
भांडण करण्याचं आहे. करशील का?
हो
हा कर मग.
स्टार्ट.
हाव काय असतं? <laughs>
अरे असंच थोडंफार कधी कधी निघून जाते.
नाही बोलतात औरंगाबादकर बोलतात हाव.
आम्ही
मलकापूरकर है ना?
हम्म.
हम्म, हे काय होतं? <laughs>
काय नव्हतं. अच्छा ऐक ना, मी का म्हणतो,
बोल ना. काय काय काय?
होटांनी पोक करतोय तुझ्या होटांवर.
हो कळालं ते मला, पण कशासाठी हे काय आहे हे?
प्रेम येतं ना तुझ्यावर. तुला आता दंगल करायचं ना, I mean भांडण करायचंय ना.
मला तसलं दंगल नाही करायचं, ठीक आहे, शांत बस. दंगल करायचं हे काय आहे?
ओके, मग भांडण कर चल. समजत नाही का ग तुला मी काय बोलतो ते? प्रेमाने नाही बोलतायत का तुला माझ्यासोबत थोडंसं पण?
नाही येत.
का नाही येत?
तू शिकव मला कसं बोलायचं असतं. मी ना तुझ्यासारखं तुला इरिटेट करेल, मग कळेल तुला.
करून दाखव ना, मी इरिटेट होणारच नाही. तुझी प्रत्येक गोष्ट मला क्यूट वाटते.
कारण मी आहेच.
हा, आली ना लाईनवर. का बरं किती मस्त वाटते तू, किती गोड वाटते अशी.
हं, मी गोड आहेच, ठीक आहे.
भांडण करायचं. हा, तर मला भांडण करायचं तर आता तू गोड बनते है ना?
हो.
ओके चालेल. I love you.
I love you.
बोल मग अजून काय
काय?
रोमॅन्टिक बोल ना काहीतरी.
रोमॅन्टिक काय बोलू आता तुला?
काही पण.
मला I love you शिवाय काहीच बोलता येत नाही.
अच्छा एक काम कर, तू मला काल ते पिकअप लाईन्स बद्दल बोलत होती, एखादी मारून दाखव बरं माझ्यावर
<laughs> मला येत नाही.
प्लीज.
म्हणजे येत नाही तर काय बोलू?
ओके ठीक आहे,
इंग्लिशमध्ये येतं, इंग्लिशमध्ये.
बोल बोल बोल.
Are you a tower?
काय?
Are you a tower?
हा,
Because I fell for you. <laughs> हे खूप बकवास होतं मला माहिती आहे, पण अचानक मला आठवलं.
टावरून पडली का डोक्यावर?
अरे आयफल टावर बे इडियट, तुला काही कळत नाही.
Eiffel tower.
हा, because I fell for you, तसं आयफल tower.
मला Are you a tower ऐकू ना, मी टावर आहे त्याच्यावरून तू पडली आणि डोक्यावर पडली.
काही खरं नाही. पूर्ण दिमाग, पूर्ण मूडचा कचरा गेलायस तू आता.
माझं सगळं काही खरं असतं. मी मारू का एखादी लाईन?
नाही गरज नाही आहे, कॉपी करून ठेवला असेल माझी, मला माहिती आहे.
हा ते तर आहे.
<laughs> मला माहिती आहे. तुझ्याकडे एवढं डोकं नाही आहे स्वतःहून एक पिकअप लाईन बनवण्यासाठी, काहीच डोकं नाही तुझ्याशी. मी पण कॉपीच केली होती, <laughs> पण मी खूप पहिला ऐकलं होतं कुठेतरी.
हम्म,
बर बोल, काय पिकअप लाईन आहे?
आहेच नाही काही.
वा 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 वा, चांगले चांगले.
अं,
लय मूडचा कचरा केलायस तू माझा आज.
मी तर बरोबर बोलतोय. मी स्टार्टिंगला पण बरोबर बोललो, बट तूच रागात होते.
हो पण आता मी नाही आहे ना रागात, मग शिस्तीत चांगलं बोलायचं ना.
मग आता मी काय बोलतोय? बरोबर तर बोलतोय ना? ते आपण ना एखाद्या दिवशी ना असा भांडणाचा दिवस ठरवत जाऊ ठरवत जाऊ, ठीक आहे?
हां, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. Okay.
या दिवसात भांडण नाही करायचे, ओनली संडे.
करायचं. संडेला हॉलिडे, रोमॅन्स. मस्त आहे ना?
एकच दिवस रोमांस, बाकी सगळे दिवस भांडणं.
बरं ठीक आहे, सॅटर्डे संडे रोमॅन्स, ठीक आहे.
तर दोन दिवस किंवा गव्हर्नमेंट हॉलिडे आहेत का?
बरं फ्रायडे, सॅटर्डे, संडे बस, बाकी माझ्याशी नाही होत तेवढं.
Good Friday.
हा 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 हा, टीजे होता, ठीक आहे.
नाही, आपण एक काम करत जाऊ आपण एक काम करत जाऊ, भांडणाचे दिवस राहतील अं, कोणताच नाही.
पानचट जोक मारतोय. हम्म, सगळे दिवस भांडणाचेच असतात. <laughs>
अच्छा,
हम्म.
ओके, ठीक आहे. आणखी काही?
बरं आपण एकतीस एप्रिलला भांडू बरं का.
कधी?
एकतीस एप्रिलला भांडू आपण, ठीक आहे.
त्या दिवशी काय असतंय?
असंच सहज.
एकतीस एप्रिल असते का पण खरंच?
<laughs> सर डोकं आहे तुला? नाही नसतं.
हम्म
नसतं.
हम्म म्हणजे भांडायचंच नाही आहे ना?
हम्म.
Oh sweet, I love you.
I love you.
चल आता किस कर आणि फोन ठेव. टाटा.
बाय.
काय
काय?
काय काय?
तू किस कर मला,
हा,
किस कर मला.
आय हाय, ये ना मग.
हाय हाय, फोनवर दे ना मग.
म्वा, घे ना मग.
निघ ना आता.
कुठे? चल ना सोबत.
खूप घाण बोला, जा वरतून निघ यार, जा इथून चल.
बेस्ट फ्रेंडला पटवायचा हाच तर लॉस असतो की ते काहीच लाजत नाही आणि काही पण बोलून देते यार.
पण मी अजून लाजते ना.
अच्छा, लाजून दाखवा ना.
हम्म.
कसं?
<laughs> छी.
<laughs> मग कसं?
मला नाही लाज लाजता नाही येत मला, मी खूप बेशरम आहे. मला लाज नाही वाटत अजिबात.
अच्छा, खरंच का?
हो खरंच ना.
ओके, मग माझ्या टी शर्ट मध्ये गेल्यावर का लाजली होती काल?
तुला कुठेतरी जायचं होतं ना, चल जा.
टाटा.
उशीर होतोय ना, जा.
आम्हाला काही नाही, ते मोठं टी शर्ट आणायचं कारण की तू त्यात अटकली होती ना, ते फाळावं लागलं होतं, त्यामुळे मोठं वाला आणतो आता.
ओ हॅलो, तुला काय म्हणायचंय? माझं वजन जास्त आहे?
मी असं काही बोललोच नाही.
हा, तुला म्हणायचं तेच होतं ना?
नाही.
ते शर्ट खराब होतं बरं का.
एक सेकंड. शर्ट नव्हता, टी शर्ट होता. ओके.
What ever.
नाही, एक सेकंड. आम्ही मुलं असं काही पण बोललो, आमचं मन पण नसलं, इंटेन्शन नसलं तरी तुम्ही वजनावर का घेतात ते? खरंच वजन जास्त आहे का तुमचं?
तुम्हाला म्हणायचं तेच, मग तुम्ही बोलताच कशाला? तुम्ही म्हणायला पाहिजे होतं ना शर्टची क्वालिटी खराब होती, असं म्हणायला पाहिजे होतं ना.
मला आवडतं तसं बोलायला.
तू तुला असं म्हणायला पाहिजे होतं शर्टची क्वालिटी खराब होती.
अच्छा. एकतीस तारखेला भांडायचं होतं ना?
<laughs>
<laughs> चल निघ. अट उर फुर.
तू हट, चल निघ.
Love you.
Okay.
चला जा, केअर कर. ओके.
हम्म, टाटा.
टाटा.